आत्ताची मोठी ब्रेकिंग, निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे एक विमान कोसळले. एकीकडे राज्यासह देशात लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होत असतानाच दुसरीकडे जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे सुखाई विमान कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार निफाड तालुक्यातील शिरसगाव कोकणगाव शिवारात हे विमान कोसळले आहे. या दुर्घटनेत दोन पायलट जखमी झाले असून दोन्ही वैमानिक थोडक्यात बचावले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतात हे विमान कोसळले त्या शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान शिरसगाव येथे लढाऊ विमान कोसळल्याची माहिती मिळताच निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तसेच वैमानिकांची विचारपूस केली आहे. S nine news Malegaon.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.